एकूण लोकसंख्येमध्ये 50% वाटा असलेल्या महिलांचं जोपर्यंत सशक्तीकरण होत नाही, तोपर्यंत भारत विकसित होऊ शकत नाही, ही संकल्पना घेऊन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महिलांचं जीवनमान उंचावण्यासाठी अनेक योजना सुरू केल्या आहेत. राज्य शासनही महिलांच्या विकासासाठी कटिबद्ध असून प्रत्येक बचतगट सक्षम होण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. महिलांना कर्ज दिले तर त्याची परतफेड करण्याचं प्रमाण 100% आहे. गतवर्षी म्हणजे सन 2023मध्ये राज्य शासनानं 7 हजार कोटी रुपयांचे कर्ज महिला बचत गटाला उपलब्ध करून दिले, असे उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महिलांसाठी उज्ज्वला गॅस जोडणी, हर घर जल, हर घर बिजली आदी योजना सुरू केल्या. तसंच स्टार्टअप योजनेतून नव उद्योजकांना 25 कोटींचं कर्ज उपलब्ध करून दिलं असून यापैकी महिलांना 13 कोटी रुपये कर्ज देऊन स्वतःच्या पायावर उभं केलं आहे. लेक लाडकी योजनेतून मुलीच्या जन्माचं स्वागत तसंच 18 वर्षापर्यंत राज्य शासन 1 लाख रुपये देणार आहे. तसंच मुलींचं मोफत शिक्षण राज्य सरकार करत असून एसटीच्या तिकीट दरामध्ये महिलांना 50% सवलत आहे. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाच्या माध्यमातून गडचिरोलीतील महिलांना मदत मिळत आहे. हे अभियान 365 दिवस सुरू राहणार आहे. भविष्यात गडचिरोली ही देशाची स्टील सिटी होऊ शकते. इथे येणाऱ्या कोणत्याही प्रकल्पात स्थानिकांना रोजगार देण्याची राज्य शासनानं अट ठेवली आहे. जल, जमीन, जंगल हा आदिवासींचा अधिकार असून पर्यावरणाचं रक्षण करून गडचिरोलीचा विकास केला जाईल. राज्यातील पुढारलेल्या जिल्ह्यात गडचिरोलीचं नाव होईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या गडचिरोली जिल्ह्यातील नवरत्न महिलांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यात सुलोचना मडावी, पेसा अंतर्गत ग्रामसभेसाठी विशेष पुढाकार, मनीषा मडावी, फॅशन डिझायनिंग आणि व्यक्तिमत्व विकास, संगीता युरोजवार, कोरोनामध्ये 100% लसीकरण, सविता भोयर, रंगभूमी योगदान, रुपाली मोहुर्ले, दारूबंदीसाठी लढा, किरण कुमवार, शिक्षण क्षेत्र, जमुना देहारी, बचत गटाची चळवळ, पोलीस उपनिरीक्षक कल्याणी पुट्टेवार, दुर्गम भागात स्वतंत्र पोलीस स्टेशनचा प्रभार आणि टेंबू उसेंडी, शिवणकाम प्रशिक्षक यांचा समावेश होता. याशिवाय कविता मेहक्षेत्री आणि ज्योती कुडारकर यांना व्हीलचेअरचं वाटप करण्यात आलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते 100 मोबाईल टॉवर, प्राथमिक आरोग्य पथक, मानव विकास मिशन अंतर्गत 8 एकल गोडाऊन, एकल सेंटर, आदिवासी विभागाचे शाळा व वसतिगृह, तलाव सौंदर्यीकरण अशा एकूण 149 कोटी 75 लक्ष रुपयांच्या 30 कामांचं भूमिपूजन करण्यात आलं.
तुमच्याकडे त्या ठिकाणी आणली आहे. आज बचत गटाच्या चळवळीच्या माध्यमातून माननीय मोदीजींनी, माननीय आपल्या मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला बिनव्याजी कर्ज देण्याची योजना या ठिकाणी सुरू केली.
बचत गटाकरता इतक्या वेगवेगळ्या योजना आपण सुरू केल्या आहे. आता आम्ही येता येता ट्रॅक्टरचं वाटप केलं, थ्रेशरचं वाटप केलं, स्टॉल्सचं वाटप केलं. इतक्या वेगवेगळ्या योजना आहेत की प्रत्येक बचत गट हा सक्षम झाला पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. ब्युटी पार्लरपासनं तर दुकानापर्यंत आणि उद्योगापासनं तर व्यापारापर्यंत प्रत्येक गोष्ट त्याच्याकरता पैसा सरकारच्या वतीनं आपण देतो आहोत. आणि एक गोष्ट अजून सांगितली पाहिजे, आमचा अनुभव असा आहे की महिलांना जर पैसे दिले त्या कधीच बुडवत नाही. आम्ही मविमच्या माध्यमातून जे पैसे महिलांच्या बचत गटाला देतो 100% पैसे त्या वापस करतात, एक पैसा देखील बुडवत नाही. पुरुषांना पैसे दिले की ते बुडतात, महिलांना दिले की बुडत नाहीत. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, हा एकदा महिला स्वतः करता टाळ्या वाजवा, कारण तुम्ही कधी पैसे बुडवत नाही. आणि म्हणून आम्ही हा निर्णय केला की महिलांचे हे सगळे जे काही पैसे आहेत, मग त्यातलं रोलिंग फंड असेल तर हा दुप्पट केला पाहिजे. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं सगळ्या योजना महिलांकरता तयार करा. आमच्या मंत्री अदितीताई तटकरे यांनी मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वात एक नवीन महिला धोरण तयार केलं आहे की ज्या धोरणाच्या माध्यमातून आज आपण महिलांकरता उद्योगामध्ये राखीव भूखंडापासनं तर सगळ्या योजनांमध्ये त्यांना कशा प्रकारे आपल्याला आरक्षण देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न हा मोठ्या प्रमाणात आपण करतोय. खरं म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये या सशक्तीकरण अभियानाच्या माध्यमातून लाखो महिलांना त्या ठिकाणी मदत मिळाली आहे. आपण बघितलं 50-50 लाख रुपयापर्यंतची मदत ही महिलांना त्या ठिकाणी आपण दिलेली आहे. आणि मला विश्वास आहे हे अभियान काही एका दिवसापुरतं नाही आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी 365 दिवस हे अभियान चालवण्याचे आदेश दिले आहेत. आम्ही थांबणार नाही आहोत. जोपर्यंत आमच्या सगळ्या महिलांच्या हाताला काम मिळत नाही तोपर्यंत आपलं हे अभियान चालणारच आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, या एका वर्षामध्ये 2023 जे वर्ष गेलं त्या एका वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या महिला बचत गटाला 7,000 कोटी रुपयाचं कर्ज हे आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं आहे. 7,000 कोटी, जे कधी शक्य नव्हतं, 500-700 कोटीच्या वर कधी कर्ज मिळत नव्हतं, पण 7,000 कोटी रुपयाचं कर्ज दिलं आहे आणि महिला या ठिकाणी सक्षम होत आहेत. ही देखील मला अतिशय आनंदाची गोष्ट वाटते.